पहा निसर्गाने कशी काळीमा फासली, अंधाऱ्या रात्री त्याची संत्र्याची बाग कापली. शेतकऱ्याचे हाल बेहाल, निसर्ग कोपला, सोबत सरकार सुद्धा. प्रतिनिधी भिकाजी दाभाडे. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four live आपले स्वागत करते. मेहकर तालुक्यामध्ये ग्राम उटी या गावात प्रकाश कुंडलिक दाभाडे अल्पभूधारक शेतकरी, त्याच्या नावाने उटी या ठिकाणी गट नंबर एकशे छप्पन्नमध्ये शून्य हेक्टर एक्क्याऐंशी आर जमीन असून त्या जमिनीमध्ये त्याने संत्रा पिकाची लागवड दोन वर्षापूर्वी केली होती. कुटुंबाचे मुख्य उदरनिर्वाहाचे साधन हे त्या शेतीचेच असून सदर कुटुंब मेहनती असल्याने त्यांनी आपल्या मेहनतीचे संत्रा या पिकाची बाग फुलवली होती. परंतु दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी सदर कुटुंब आपल्या शेतीची मशागत करून घरी पोहोचले असता त्याच रात्रीला अज्ञात व्यक्तीने शेतामध्ये जाऊन धारदार शस्त्राने संत्र्याची जवळपास एकशे पन्नास झाडे चराचरा कापून टाकली. त्या कुटुंबाचा व्यवसाय शेतीचाच असल्याने सदर शेतकऱ्याचे व कुटुंबाचे फार मोठे नुकसान झाले. या कृत्यामुळे झालेले असून हे नुकसान भरून निघण्यासारखे नाही. असे दुष्टकृत्य करणाऱ्या अघोरी व्यक्ती सुद्धा आपल्या आजूबाजूला असतात, हा त्याचा प्रत्यय या घडलेल्या प्रकारावरून दिसून आला आहे. जर दोन वर्षाची मेहनत अशी वाया जात असेल तर या शेतकऱ्याने काय करावे असा सवाल उपस्थित झाला आहे. शासन जरी फळबाग लागवडीसाठी प्रोत्साहित करत असेल, परंतु असे इतर शेतकऱ्यांसोबत भविष्यात घडले तर त्यासाठीची उपाययोजना म्हणून शासन दरबारी याची दखल घेतल्या जाईल का, असा सवाल उपस्थित झाला आहे. Maharashtra news twenty four live Janephal प्रतिनिधी भिकाजी दाभाडे तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
मी धनंजय प्रकाश दाभाडे, अ, उटी, मेहकर तालुका, जिल्हा बुलढाणा येथील अ, शेतकरी असून माझ्या वावरामध्ये दोन एकरमध्ये मी संत्र्याची फळबाग घेतलेली आहे. त्यामध्ये रात्री, काल रात्री म्हणजे सोळा दिनांक अ, रात्रीमध्ये जवळपास दि सुमारे दीडशेच्या आसपास अ, झाडं अ, अज्ञात व्यक्तीने अ, कापून टाकलेली आहेत. म्हणजे त्याच्यावर कोयत्यानं किंवा इळ्यानं असे घाव घालून संपूर्ण असं हे त्याचं नुकसान झालेलं आहे माझं. तरी त्याच्याबद्दल मी आमचे सर यांना याच्याबद्दल माहिती देत आहे.